नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण उभे आहो RVSM 1210 या soyabean प्लॉटमध्ये. तर आपल्या सोयाबीनला झाली आज रोजी 12 दिवस. तर याच्यामध्ये आपण पहिला स्प्रे झालेला आहे आपला, त्याच्यामध्ये आपण क्लोरोबायरिफॉस घेतलेला आहे 50% ECमध्ये 30 ml प्रतिपंप. तर मित्रांनो, बरेच शेतकरी मला असं सुद्धा म्हणत आहे तुमची फवारणी जी आहे हे जास्त होत आहे. तर मित्रांनो, एक समजून घ्या, आता आपल्याला खोडाळीचं नियंत्रण जे करायचं आहे त्यासाठी सर्वात बेस्ट सुरुवातीची अवस्था आहे. बरेच शेतकरी खोडाळी आल्यानंतर फवारणी घेतात, जसं की साधारण 20 ते 25 दिवसाच्या दरम्यानमध्ये. तर मित्रांनो, आता आपण घेतलेलं आहे क्लोरोबायरिफॉस 50% ECमध्ये 30 ml. तर आपण 5 एकरमध्ये आपल्याला खर्च लागलेला आहे 700 रुपये, 700 रुपये लिटर आहे. आपण घेतलेलं आहे सुमोटोमो कंपनीचं. तर 700 रुपयामध्ये आपली पहिली फवारणी झालेली आहे. आणि त्यानंतर आपण सांगितलं होतं की दुसरी फवारणी जी आहे ही आपली शक्यची राहणार आहे. आता प्रत्येक फवारणी तणनाशकाची बरेच शेतकरी मारतात आणि काही शेतकरी काय करतात की शक्यतोबरोबर कीटकनाशकाचा वापर करतात, म्हणजे आलिका वगैरे वापरत असतात. परंतु मित्रांनो, म्हणजे आलिका आणि तणनाशक हे एकत्र करून मारतात, म्हणजे दोन कॉम्बिनेशन एकत्र केल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट मला तर वाटते मिळत नाही. आणि त्यातलं त्यात बरेच शेतकरी असेसुद्धा करतात की वारंवार फवारण्या करण्यापेक्षा एकाच वेळेस संपूर्ण औषध मिसळून फवारणी करावं असं बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते. परंतु आपण ज्या पद्धतीने घेतो, जसं की पहिली फवारणी 10व्या दिवशी राहते, दुसरी फवारणी 15व्या दिवशी म्हणजे आपली तणनाशकाची, आणि तिसरी आपली राहते मेन 20व्या दिवशी. आपण ही क्लोरोपायरिफॉस यासाठी मारतो की जे माशी आहे, जे आपण म्हणतो की खोड खोड पोकळणे आळी ज्या माशी असते ती पानावर अंडे घालते, त्यानंतर हे संपूर्ण मध्ये पानामध्ये प्रवेश करते. अशी याची पहिली अवस्था जी असते झाडाची, तर त्या अवस्थेमध्ये आपण क्लोरोपायरिफॉस म्हणून त्या अंड्याला आपण नष्ट करतो. आणि बरेच शेतकरी काय करतात आणि ती आळी जमिनीमध्ये त्या झाडामध्ये घुसल्यानंतर त्याच्यावर कार्य करतात. त्याच्यामुळे तुमच्या शेवटला जे म्हणतो आपण शेंगा लागायला पण शेंगा भरण्या गेल्या, ते त्याचं महत्त्वाचं कारण असते. म्हणून जे शेतकरी आपल्या पद्धतीने करणार आहेत ते आपण जसं सांगितलं 10व्या दिवशी फवारणी करा, 9 ते 10व्या दिवशी त्या पद्धतीने घ्या. आणि जे जे फवारणी आपण सांगितलं त्याला थोडंसं फॉलो करा, कारण की एक वर्ष तुम्हाला अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही. दरवर्षी तुमचं एकच एक आहे, ते म्हणजे साधारण 15 ते 25 दिवसाच्या दरम्यानमध्ये फवारणी घेणे किंवा तणनाशकामध्ये आलिकाचा वापर करणे, हे तुमचं दरवर्षी त्या ठिकाणी शेड्यूल जे आहे हे असणार असते. म्हणून एक वर्ष फक्त आपल्या पद्धतीने थोडंसं घेऊन बघा आणि रिझल्ट जे आपण म्हणतो नेहमीच ते रिझल्ट घ्या, कारण की यावर्षी खोड अळीचा अटॅक खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ज्या शेतकऱ्यांनी बियाणाला कीटकनाशकाचा वापर केला नाही, जसं की थायमॅथॉक्झिन आपण प्रति किलो 5 ml आपण बियाणाला वापर करतो आणि त्यानंतर पहिली फवारणी जी आहे हे 10व्या दिवशी करतो, म्हणजे संपूर्ण कीटकनाशकामध्ये सर्व आपलं चाललेलं आहे.
आणि बरेच शेतकरी असं सुद्धा म्हणतील की खर्च किती व्हायला याला. तर मित्रांनो, जिथशी खर्च आपलं नेहमीच म्हणणं असते, जिथशी खर्च करायचा आहे तिथं करावं लागेल तुम्हाला, जिथशी पैसे वाचवायचे आहे ते तशी वाचवावे लागतील. आता हे आपलं शून्य मशागतीमध्ये आपलं आहे, तर याला आपण नांगरटी, वखरटी, रुटर मारणे, बीड मारणे तसं करतो म्हणलं असतं तर साधारण आपल्याला 5 एकरसाठी 20,000 रुपये लागले असते. हे संपूर्ण खर्च आपले 20,000 रुपये वाचलेले आहेत. ते तसे तुम्ही भारीचे तरी बुरशीनाशक किंवा मग भारीचे जरी कीटकनाशक वापरले तरी काय वाटणार नाही, कारण की आपण त्या ठिकाणी जी बचत केलेली पैसे आहेत ते आपण शेतामध्येच परंतु दुसऱ्या कामाला आपण लावत असतो. जसं की तण व्यवस्थापनामध्ये, तणनाशकामध्ये, त्याचबरोबर खतामध्ये, बुरशीनाशकामध्ये आपण ते पैसे त्या ठिकाणी ते पैसे वापरतो. म्हणून अशा पद्धतीने नियोजन तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या पद्धतीने करायचं असेल त्यांनी एक वर्ष फक्त करून बघा, नंतर रिझल्ट जे म्हणतो आपण नेहमीच आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो रिझल्ट, ते रिझल्ट आपल्या स्वतःच्या शेतामध्ये बघायचा आहे. एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती होती ती आपण सांगितलेली आहे. धन्यवाद.